हे निश्चितपणे खूप उत्साहाने लोक बाहेर येऊन येऊन सांगतायत आणि खूप चांगला प्रतिसाद आहे आणि एकंदरीतच महाविकास आघाडीच्या बाजूनी खूप चांगला माहोल आपल्याला महाराष्ट्रात बघायला मिळतोय. गेले काही वर्ष जी सगळी भानगड महाराष्ट्रात आपण बघितली त्याच्यामुळे लोक सुद्धा कंटाळले आहेत, महागाईचा सुद्धा विषय आहे आणि त्यामुळे यंदा परिवर्तन होईल असं वाटतंय. आणि कसबा मागच्या वेळेला जसं पोटनिवडणुकीत धंगेकर निवडून आले तसं यंदाच्या वेळेला सुद्धा येतील अशी आम्हाला खात्री आहे.
गेल्या वेळेला त्या चांगल्या मताने निवडणूक जिंकले होते खरं पोटनिवडणुकीत, आता पुन्हा विधानसभा लढताय, तर तुमचा काय अंदाज आहे, नेमका किती मताने?
आणि मतांचा असा अंदाज नाही अगदी सांगता येणार, अजून अजून थोडा माहोल तो व्हायचा आहे, पण सीट निश्चितपणे काँग्रेस इथे निवडून येईल ही आम्हाला खात्री
मतदारांना काय आवाहन कराल?
आहे. खूप चांगल्या प्रकारचं काम हे वर्षभरात धंगेकरांनी केलंय आणि त्यामुळे त्यांच्या पाठीमागे सगळ्यांनी उभं राहावं हेच या निमित्ताने सगळ्यांना मी सांगू इच्छितो.
विचार करताय, तुम्हाला काय वाटतं?
आम्ही पोटनिवडणुकीमध्ये पण पूर्ण शिवसेना पूर्ण ताकदीने या ठिकाणी रवींद्र धंगेकर यांच्या मागे जी राहिली, महाविकास आघाडीच्या बरोबर राहिली आणि आत्ताची पण निवडणूक आम्ही महाविकास आघाडी म्हणून सोबत लढत असताना रवींद्र धंगेकर यांचा विजय या ठिकाणी पक्का आहे, कारण त्यांचं गेले सातत्याने या भागातलं असलेलं काम आणि त्यांना असलेली शिवसेनेची साथ या दोन्ही जोरावरती रवींद्र धंगेकर पुन्हा विजय होतील असा विश्वास आम्हाला आहे.
तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतोय नागरिकांचा, कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे, काही सभा वगैरे होणार आहे का कसब्यामध्ये?
तसं पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं एक एकंदरीत जे वातावरण आहे तसंच वातावरण या पुणे महानगर पुणे शहरामध्ये कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचं जे विनिंग सीट आहे त्याच्यामध्ये शंभर टक्के आम्हाला रवींद्र धंगेकर विजयी होतील अशी खात्री आहे.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना तुमच्या माध्यमातून एवढंच आवाहन करेल की जो माणूस काम करतो त्याला संधी दिली पाहिजे आणि त्याच्या पाठीशी पूर्ण जनता त्याच्या पाठीशी राहिली पाहिजे, जेणेकरून आपल्या मतदारसंघाचा विकास होईल.
कसं वातावरण चालू आहे? माझा तीस ते पस्तीस वर्षाचा या सगळ्या परिसराचा माझा संपर्क आहे. निवडणूक राजकारण ह्याच्या पलीकडे मी एकमेकांच्या कुटुंबिक परिवारामध्ये लहानाचा मोठ्या या भागामध्ये झालेलो आहे आणि त्यामुळे परिवार म्हणून माझ्या पाठीशी वर्षानुवर्ष हा परिसर राहिलेला आहे. त्यामुळे मी आज जिथे जिथे जातो तिथे सगळे माझा परिवार माझ्याबरोबर आपल्याला दिसतोय. मला विश्वास आहे की ते परत मला आशीर्वाद देतील हा मला पूर्णपणे वाटतंय, कारण अकरावी माझी ही निवडणूक आहे आता आणि अकरावी अकरा वेळ आम्हाला त्यांनी भरभरून आशीर्वाद दिले, त्यामुळे मला विश्वास आहे त्या निवडणुकीत मी परत एकदा निवडणूक जिंकेन.
मागच्या वेळेस मागच्या वेळेस मनसेने साथ दिली होती, यावेळेस मनसेचा उमेदवार स्वतःचा उमेदवार आहे, तर त्याचा काय परिणाम होईल असं वाटतं?
नाही, आता निवडणुकीचा प्रत्येक वेळेचा ट्रेड वेगळा असतो, लोकसभेचा वेगळा, विधानसभेचा वेगळा, महानगरपालिकेचा वेगळा. आता जो ट्रेड आहे तो रवी धंगेकर ट्रेड आहे आणि तो चालेल असं मला वाटतंय, कारण शेवटी जनता माझ्या बरोबर आहे.